Rough and table, rough and tough table आलेले आहे. 2 बाय 6मध्ये, 2 बाय 5मध्ये, 4 बाय 6मध्ये बॉक्स पलंग थोडेच राहिलेले आहेत. रॅकचा माल थोडासा आहे, लवकर या लवकर न्या. 2 बाय 4मध्ये टेबल आलेले आहेत. एल काउंटर, एल काउंटर ज्यांना कुणाला पाहिजे होते, लवकर या लवकर न्या.
किती प्रकार आहे?
अलग अलग रेट.
असं का?
एल काउंटर, एल काउंटर आलेले आहे. स्टाईलचा माल आलेला आहे, स्टाईलचा माल आलेला आहे. बेसिंगचा माल, बेसिंगचा माल 300 रुपये 500 2, रफ अँड टफ.
कमी झाली मावली.
पत्राचा माल, पत्राचा माल आज आलेला आहे. पत्राचा माल आलेला आहे. पत्राच्या मालामध्ये 10 फूट, 12 फूट, 14 फूट. स्टीलमध्ये, स्टीलमध्ये, स्टीलमध्ये आलेले आहे. लोखंडी चॅनल, गर्डर चॅनल आलेले आहेत सी टाईपमध्ये, सी टाईपमध्ये पाईप. भारतीय स्टेट बँकची व्हीलचेअर आलेली आहे, व्हीलचेअर आलेली आहे. लोखंडाचा भरपूर माल आलेला आहे. लवकर या लवकर न्या. बरोबर लावून द्या रे, बरोबर.
चायना पत्र आहे ना.
खुर्च्यांचा भरपूर स्टॉक आलेला आहे. चॅनलचा माल वगैरे सर्व माल आलेला आहे. लवकर या लवकर न्या. कपाटाचा माल आहे.
ओके, मी काय म्हणतो?
कपाटाचा माल मस्त मध्ये आलेला आहे. लवकर या लवकर न्या. महाशिवरात्री बंपर ऑफर. व्हीलचेअर भरपूर स्टॉक आहे. लवकर या लवकर न्या. सोफा सेट भरपूर आहे. लवकर या लवकर न्या.